हाय हॅलो नमस्कार, कसेच सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. मी दोन वेळा व्लॉग स्टार्ट केला आहे, पण आमचं ॲलेक्सा ॲलेक्सा म्हणणं चाललंय आणि ते पण बघा कसं, ही काय पद्धत आहे ॲलेक्सा म्हणायची? तू किती छान म्हणते. हां,
म्हणा अलेक्सा कसा म्हणतो तू?
आज आम्ही व्हाईट व्हाईट केलंय कारण आजपासून नवरात्री स्टार्ट झाली आहे आणि आजचा रंग आहे पांढरा.
मुद्दाम करते ती.
पप्पा एकदा बघा बरं जरा. आम्ही फक्त पप्पाला घाबरतो, आईला तर अजिबात नाही, म्हणजे गिनत पण नाही ती <laughs> या वर्षात. तर आजपासून नवरात्री स्टार्ट होते. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप सगळ्या शुभेच्छा. आई अंबाबाई तुम्हाला खूप छान सुखी समृद्धी आणि भरपूर वैभव लाभू दे, खूप छान आरोग्य लाभू दे आणि एवढीच प्रार्थना. बाकी नवरात्रीमध्ये आपण तर देवीचं सगळं करतच असतो, म्हणजे आपण देवाला खूप वेळा असं मागतो की मला हे पाहिजे ते पाहिजे, आणि त्या भावनेतून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. पण खरं तर ना मागण्याच्या अगोदरच आपल्याला देवाने भरपूर काही दिलेलं आहे किंवा मग भरपूर काही काही देत असतो. तर त्यामुळं फक्त त्याची एक परतफेड म्हणून थोडीशी नऊ नऊ दिवसामध्ये आपण थोडीफार जी काही पूजा अर्चा देवाची जी काही सेवा आहे तर ती करायला पाहिजे असं मला वाटतं. माझ्या बाजूने पण मी थोडंफार जे काही माझ्याच्यानं होईल ते मी करत असते. जास्तीचं असं काही नाही, पण माझ्याकडे घट असतो नऊ दिवसाचा, तर ते घट बसवते. त्याच्यानंतर बाकी मग रोजचं माळ घालणं असेल किंवा मग बाकी काही पूजा असेल हे तर ते सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या करत असते. सो जास्त पण असं काही होत नाही, पण जेवढं होईल तेवढं आपल्या साईडने मला असं वाटतं देवीच्या आभार मानण्यासाठी केलं पाहिजे. तर आज मला घट बसवायचे, देवाची पूजा हे झालेली आहे माझी, आणि नाश्ता हे मी बनवून दिले, कारण ते झालं की म्हटलं आपलं निवांत, आपल्याला थोडासा वेळ लागला स्वयंपाकाला, हे जरी लेट झालं तरी पण मग थोडंसं चालतं. त्याच्यामुळे अगोदर ते आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर ना आता सगळं पूजेचं साहित्य जे काही घरी होतं ते काढून ठेवले. बाकीचं साहित्य आणण्यासाठी नाना बाहेर गेलेले आहेत. तोपर्यंत मला ना त्या दिवशी मी उपमा जो बनवला होता तर उपम्यासोबत मी एक चटणी बनवली होती, शेंगदाणा आणि बाकी नारळ किंवा मग काय बोलतात डाळवं टाकून त्याची. तर त्याची रेसिपी काही जणांनी विचारली होती, शॉर्टमध्ये ती शेअर करते आणि त्याच्यानंतर मग आजचा व्लॉग कंटिन्यू करूयात. आता जेव्हा पण सण येतात ना, म्हणजे दिवाळी असेल, दसरा असेल, नवरात्री किंवा गणपती, तर तेव्हा ना खूप जास्त आपलं रुटीन हेक्टिक होतं, पण तेवढीच एनर्जेटिकसुद्धा वाटतं, कारण ना खूप सगळं फ्रेश असं वातावरण असतं. आणि आजसुद्धा माझं तेच झालं आहे, म्हणजे एका बाजूला मी कुकर लावले, सोबतच नानांसाठी चहा ठेवायचा आहे आणि एका बाजूला नाश्ता पण बनवायचा आहे, म्हणून पटापट तयारी केली, नाश्त्याची तयारी करून घेतली आणि नानांसाठी चहा बनवून दिला. आता जेव्हा पण मी डिलिव्हरीच्या टायमिंगला मी उपमा खायचे ना, तर तेव्हा यांचं असं होतं की अरे तू कसं काय उपमा खाऊ शकते, म्हणजे त्यांना उपमा हा प्रकार अजिबात आवडत नाही. पण जेव्हापासून मी असा पांढरा उपमा बनवते, म्हणजे हळद टाकलेलं त्यांना नाही आवडत, पांढरा उपमा आणि ही जी चटणी आहे ना ती बनवते ना, तर तेव्हापासून ते असे झाले की ते दोन तीन दिवसामध्ये पण एकदा उपमा खाऊ शकतात. सो तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होते. जसं आपण नारळाची चटणी करतो ना, सेम तीच पद्धत आहे मला असं वाटतं, काही वेगळी नाही आहे जास्तीची. ओलं खोबरं आणि सोबतच शेंगदाणे सेम क्वांटिटीमध्ये घेतले, त्याच्या अर्ध मी डाळवं घेतले, थोडंसं लसूण घालायचं आहे, सोबतच तीन ते चार मिरच्या, मीठ आणि पाणी घालायचं आहे आणि छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडं झणझणीत असेल तर टेस्टी लागतं, कारण मनूमुळे ना उपमा मी एकदम साधा बनवते, अजिबात तिखट बनवत नाही, जेणेकरून ती पण खाऊ शकेल. आणि चटणी जी आहे ना तर ती तिखट बनवते छान, त्याच्यामुळे मस्त टेस्ट येते. क्वांटिटी आणि जी कन्सिस्टन्सी आहे ना तर ती आपल्या याच्यानुसार करायची, आपल्याला कशी पाहिजे ती. थोडीशी पातळ असेल तर अजून बेटर आहे. आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरीचा तडका टाकायचा आहे. मस्त अशी चटणी तयार आहे. आणि उपमासोबत आणि सोबतच त्याच्यावरती जो बाजारात मिळतो ना तो शेवचिवडा, आहा हा मस्त लागतं एकदम. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा.
बे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा.
जय देवी जय देवी कसं करते बेटा मनू?
जय देवी जय देवी.
जय देव.
हं. जय देवी जय देवी महिषासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
अरे वा किती छान.
हा, परत वाच. हा.
वाच परत. तर पूजा तर माझी सकाळीच झालेली आहे. इथे घटाची जी काही बेसिक तयारी असते ती मी सगळी करून घेतली आहे. काव, चुना किंवा मग देवीचा मुखवटा, वेणी, सप्तधान्य हे सगळ्या गोष्टी मी एकत्र केल्या आहेत, जेणेकरून ना वेळेवर ह्या सगळ्या मिळतात आणि परत पूजा चालू केल्याच्यानंतर इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. अखंड दिव्यासाठी ना माझ्याकडे हा जो छोटा दिवा आहे मी तोच वापरणार आहे. हा जर भरून ठेवला तर दिवसभर जातो, मग संध्याकाळच्या वेळेला दिवा लावताना परत त्याच्यामध्ये तेल घातलं तरीसुद्धा होऊन जातं. असं आहे. पूजेची तयारी करून घेतली होती, घरातलंही बऱ्यापैकी आवरलं होतं. म्हणलं चला आता पहिले घट बसून घेऊ, कारण मनूला नानांकडे आणि यांच्याकडे दिलं होतं. आता बऱ्याच वेळी मला विचारलं जातं की तू एवढं सगळं कसं काय मॅनेज करतेस आणि तेव्हा मनू कुठे असते? तर हेच असतं, जेव्हा हे घरी असतात, नाना असतात, तर तेव्हा माझं एकदम सगळ्या गोष्टी आरामात होतात. आज घट बसायचे होते म्हणून त्यांना म्हटलं की चला तुम्ही दोघंहीला सांभाळा, मी पटकन घट बसून घेते. आणि आज मला एकदम निवांत पूजा करायची होती, कारण व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या ना तर आपल्याला पण एक मनामध्ये समाधान असतं की यार सगळं छान झालं, व्यवस्थित झालं, नाहीतर घाईघाईमध्ये काय केलं, ती इकडून तिकडे काहीतरी ओढतीये तर मग ते बरोबर वाटत नाही. आता दरवर्षी ना थोडीफार काहीतरी सुधारणा होत असते, तसंच यावेळीसुद्धा झालं. म्हणजे गुरुजींनी ना जे माझ्या पूजेच्या वेळी गुरुजी आले होते ना तर त्यांनी एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर तेच बघून मी करत होते. दरवेळी मी अशी सुपारी ठेवत नाही पानावरती, पण यावेळी ठेवलेली, कारण देवी अशी एकदम झोपलेली नसावी असं म्हणतात, त्यामुळे मग थोडासा तिला आधार देऊन असं उभं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तिथे ठेवलेली आहे असं. आणि त्याच्यानंतर मग जसं आपल्याकडे वर्षानुवर्ष करत आले त्या पद्धतीने मी जो घट आहे तर त्याला इथे काव लावून घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ना चुन्याचे ठिपके देते. आता दरवर्षी मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगत असते आणि दरवर्षी सेम पद्धतीने पूजा करते, त्याच्यामुळे म्हटलं की चला पटापट हे आवरून घेऊयात.
इथे घट ठेवला, त्याच्यानंतर सगळे सप्तधान्य जे होते तर ते घातले, काही घरात होते काही बाहेरून आणले आणि असं करून मी छान असं इथे घट बसवलेला आहे. छान प्रसन्न वाटतं जेव्हा अशी पूजा असते आणि आता नवरात्रीमध्ये तर अजून छान वाटणार, कारण नऊ ते दहा दिवस आपल्याकडे आता घट असणार किंवा बाकी कोणी दांडिया खेळणार, कोणी काय करणार, सगळ्या अशा वेगवेगळ्या गोष्टी होत असतात. आता अखंड दिवासुद्धा मी कसा लावते हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर माझी घटस्थापना करून झालेली आहे. मी ना गुरुवारच्या पूजेला जसं देवीचा मुखवटा ठेवते ना तर तसंच मला ह्यावेळी करायचं होतं, पण त्याच्यानंतर माझ्या मी घेतला पण होता सगळ्या साहित्यामध्ये, तुम्हाला तुम्ही पण बघितलं असेल. पण त्याच्यानंतर झालं असं की मी जेव्हा ते वस्त्र खालचं ठेवत होते, म्हणजे इथून खालचं असतं ना आपण त्याच्यावरती ज्वेलरी वगैरे घालतो ते, तर ते नेमकं ते धान्याच्या तिथे पडत होतं, मग ते धान्य उगवूनच आलं नसतं, त्याच्यामुळे मग मला ते परत कॅन्सल करावं लागलं. सो मी असंच फक्त नारळ हे आपण जसे आपण नॉर्मल घटस्थापना करतो त्या पद्धतीने करतो, तसंही आमच्याकडे असंच करतात, पण मला खूप अशी हौस की नाही छान दिसते असं म्हणून मी ते घेतलेलं. खरं तर इथे नैवेद्यासाठी मी बासुंदी बनवली आहे, म्हणलं काहीतरी आता गोड बनवूयात आणि आरती वगैरे हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आज आम्हाला ना चतुर्शृंगीला पण जायचं आहे, पण म्हटलं आता मनू झोपलेली आहे, त्याच्यानंतर आमची जेवणं बाकी आहेत, कारण मला काही मी उपवास करत नाही, त्याच्यामुळे फक्त घट हे बसवते आणि मग मनू उठली, तिचं जेवण हे झालं, आम्ही जेवणं करू आणि त्याच्यानंतर मग जाऊयात देवीला. आता भरपूर आज गर्दी असणार आहे, पण बघूयात नेमकं काय काय होतं ते. पण पहिला दिवस आहे, होती इच्छा आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ, सो म्हणलं चला आज आपण जाऊयात चतुर्शृंगीला आणि देवीचं छान दर्शन घेऊयात. सो तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेल आणि पॉसिबल झालं तर तुमचंसुद्धा दर्शन घडवते. जेवण वगैरे करून निघालोयत आम्ही देवीच्या पाया पडण्यासाठी. मनू मनू एकदा हाय कर, सगळ्यांना हाय कर. हम्म
तो तुझी शूटिंग काढायची. हाय कर, बाय कर. काय ग,
आज पहिल्यांदा त्या हेअर क्लिप्स राहिल्यात, नाही तर दोन मिनिटात जिकडे तिकडे होत असतात. मनू
काय दिसतंय की तुला तिकडं? हा, ते मासा दिसतंय काय?
हम्म
चित्र आहे. काय पाहिजे? मासा मासा होय.
तिथे शूट तर काय अलाउड नसतं, पण बघा जर पॉसिबल झालं तर दाखवते मी पण तुम्हाला.
इकडं इकडं इकडं.
चला हाताला धरा, हाताला हाताला धरा.
पळायचंय फक्त. इथून घेऊयात ना ओटीचं सामान, पुढे ओटीचं सामान. हम्म
चपला काढा ना इथंच. मनोज राहू द्या. चल मनस्वी कुठे? तिच्या हाताला धरावं लागतं बरं का, हाताला धरावं लागतं तिच्या.
नुसती घाई चालली, नुसती पळती, हात सोडायचं शिवाय
<laughs>
मागे फिरून बघत नाही, काय नाही.
काय खायचं? प्रसाद, प्रसाद खायचा काय
ते मी त्यांना म्हणत होते, तिचे बाबा पुजारी का काहीतरी होते, मग विचारत होते की आम्हाला मिळेल का गाभाऱ्यातून दर्शन.
मग?
काय मिळेल का?
ते अगोदर विचारावं लागतं, सांगावं लागतं त्यांना.
अच्छा
हे खायचं कसं
हा हा
हा
सबस्क्रायबर होत
अच्छा, ते तिला फोडून दे ना, खाली गेल्यावर दे.
देते खाली गेल्यावर.
हम्म चला पटकन.
चल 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 म्हणा.
हो मॅचिंग.
नवरात्रीमध्ये एवढं आरामात <laughs> चला,
<laughs>
यांचं काहीतरीच असते अवघड.
लह्या लह्या निघल्या का? लह्या निघल्या का?
एवढ्या नवरात्रीमध्ये एवढं आरामात दर्शन होणं म्हणजे खरंच असं वाटलेलंच नव्हतं.
अरे मी तुला म्हणलं ना, आज पहिला दिवस आहे, एवढी जास्त आणि पाऊस पण आहे ना त्याच्यामध्ये.
हा हो, काहीच गर्दी नव्हती. नाही पाऊस आहे पण आपण पावसात पण नाही भिजलो आणि दर्शन पण एकदम म्हणजे सरळ चालत गेलो आणि मस्त दर्शन झालं.
शेवटी शेवटी गर्दी आहे, शेवटी शेवटी गर्दी असते पुन्हा.
हम्म नाही नाही पण ते गर्दीमुळेच मनूला घेऊन यावं की नाही हे वाटत होतं, पण काही गर्दी नाही. ओ बेटा, आम्हाला फक्त हे चुरमुऱ्याच्या लाया खायचं.
टॅप टॅप
ठीक आहे चल बेटा, खाली देते.
काय लह्या चुरमुरे म्हणा
ओ ओ बेटा, आमचं सगळं लह्यासाठी चाललंय है ना, तो प्रसाद भेटल्यापासून चाललंय. आई आई दे चल.
दर्शन तर छान झालं होतं, पण त्याच्यानंतर ना आम्ही गेलो इथे ह्या खेळणीच्या ह्या शॉपमध्ये, थोडासा खाऊ घेतला. आता मनू आहे तर असं होतं की चला आपण इथून काहीतरी घेऊयात आणि एकदम यात्रेमध्ये आल्यासारखा फील येत होता. सोबतच ना नवरात्रीमध्ये मी अष्टमीच्या दिवशी नवकुमारिकांना जेवण आणि सोबतच छोटीशी भेटवस्तू देऊन पूजा करत असते. तर म्हटलं त्याही गोष्टी आपण इथूनच घेऊ, कारण बाहेर कुठेतरी जाण्यापेक्षा इथून घेतलेलं बरं पडेल. आणि मग ही जी काही छोटी मोठी आमची खरेदी होती ती केली आणि त्याच्यानंतर मग घरी गेलो.
आलोय घरी. मला तर असं झालं की काय खूप मोठे प्रवासावरून आले की काय, कारण जाताना काय वाटलं नाही, पण येताना खूप ट्रॅफिक होतं आणि दर्शन एकदम आरामात झालं. म्हणजे पाच दहा मिनटात आमचं, पाच दहा मिनटात म्हणजे जायला जेवढा नॉर्मली चालायला वेळ लागतो तेवढा वेळ आणि यायला तेवढा वेळ, अजिबात अशी काही गर्दी वगैरे नव्हती. आता म्हणून पण खूप छान तिथे मज्जा केली एकदम. जाताना तर ती एकदम चालतच गेली होती, एवढं पाणी आणि चिकचिक हे सगळं होतं पावसामुळं, पण तरी पण तिने मस्त एन्जॉय केलं आणि दर्शन हे छान झालं. येताना पण ती मस्त राहिली, अशी अजिबात काही किरकिर नाही, काही नाही. येताना काहीतरी तिथं आता गेलोच आहेत तर थोडंफार आपलं तर शॉपिंग होतेच नाही का. आपण यात्रेत गेलो की आपलं कसं असायचं की नाही यार काहीतरी बघूयात बघूयात बघूयात, असं यावेळी ना मला माझ्यासाठी नव्हतं झालं की काहीतरी घेऊ घेऊ, मनूसाठी मनूसाठी बांगड्या बघू का, मनूसाठी गळ्यातलं बघू का, मनूसाठी हे बघू का, ते बघू का, सो असं होणार आहे. मग जोपर्यंत ते असं काहीतरी म्हण आहे ना की जोपर्यंत लेक नाही आहे तोपर्यंत आपण हौस करून घ्यायची. आता मला ते एक्झॅक्टली म्हण नाही आठवते, पण आहे काहीतरी तसं माझ्या बाबतीत आज काहीसं झालेलं म्हणू शकता. तर इथे मी ना इथे मनूसाठी एक हे घेतलंय, काय बोलतात हे, अशा क्लिप्स घेतल्या मनूसाठी, बटरफ्लाय मनूसाठी.
डब्बी.
मनू तुझं शूज कुठे आहे ते सँडल? हे बघा किती क्यूट आहे, घातल्यानंतर तेवढं छान दिसतंय. हां
आमचं हे क्यूट पिल्लू दाखवा आधी.
<laughs> डबी
टापी ही क्यूट पिल्लू दाखव की आधी.
हे काय दिसलं ना,
म्हणा म्हणा, चप्पल घालू का तुला?
क्यूट पिल्लू तर सारखंच दिसत असतं. हे सँडल घेतले सावीसाठी बघत होते, पण साईजचा मला काहीच अंदाज नाही आला तिथे, कारण मनूला पण आम्ही घालून बघितलं तेव्हाच कळलं, नाही तर असं झालेलं की हे मोठं होईल म्हणून.
सँडल. म्हणा चल ग. ए म्हणा चल ना तू.
आणि दोन हे घेतलेत मी, गळ्यातले घेतले. हा बॉल, म्हणून बॉल पण घेतलाय.
बॉल.
अजून हे एक गळ्यातलं घेतलेलं. मला मनूसाठी बांगड्या काही मिळाल्या नाही, गळ्यातल्या बांगड्या मी बघितलं पण मिळालं नाही.
त्या बॉल बरोबर अजून काय घेतलं तर तीस रुपयाचं.
हे एक घेतला मी, कुठल्याही साडीवरती मॅच होईल म्हणून म्हटलं बघावं हे एक. आणि ज्ञानूकडे हे असं एक आहे, पण ते थोडं वेगळं आहे, म्हटलं ज्ञानूला किंवा आईला होईल म्हणून हे गळ्यातलं घेतले.
काय माझं आहे, म्हणा माझं आहे. ए म्हणा
आणि डिझायनर साड्यांवरती मॅच होतं हे सगळ्या साड्यांवरती म्हणून हे.
त्याला देऊन होती लगेच पळून जाते. ए
ए थांब पिकूचू, आता एका हातामध्ये फोन हे दाखवतही नाही येते, हे असं जस्ट ना सिम्पल.
ती घेते पिक्या घेते.
सो हे दोन घेतले. सो अशी काहीतरी आमची छोटीशी शॉपिंग पण झाली.
काय
आणि थोडं चावम्याव खाऊ पण घेतलाय. घरी आल्यानंतर मला असं झालं की मावशीच्या मुलीला घ्यायला पाहिजे होता का हो असं सँडल एक, पण साईजचाच अंदाज नाही आला काही.
पिकूचो तुझं तुझं तू काय? ते दे इकडे सँडल.
आमच्या मावशी आहेत ना, <laughs> नानांचं कौतुक.
ती दे ना इकडे.
मावशी मला सांगत असतात की ताई तुम्ही गेल्या कुठं तर घेऊन येत
तिला घसरण बरं का पण यार.
असल्या फरशीवर घसरण बरं आहे.
जा. मला नंतर गाडीत बसल्यावर लक्षात आलं की यार तिच्यासाठी एक घ्यायला पाहिजे होतं.
काय
पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम पुढे काही गेलं तर घेते म्हटलं. हम्म? हम्म. नानांचं चाललंय घालून बघ. तुम्ही एकदम पटापट चेंज केला दोघांनी आले की.
आम्हाला असं नाही बोलू जमत.
आई ग, <laughs> नानांचं एक वेळ ठीक आहे, मी मान्य करेल, पण तुमचं नाही.
उलट का घातलं?
<laughs> चला आपल्याला चहा ठेवू का आता जेवायचं?
उलट घातले, उलट सँडल.
सँडल उलटा कस काय
चहा ठेवू तोपर्यंत का हो?
का दोन्ही उलटेच दिले का त्यांना?
उलटा नाहीच आहे पण सुलटच आहे.
उलटा नाही, बरोबर आहे. कसा दिसतंय दाखवते. हा, कशी क्यूट क्यूट दिसतंय ना
पिकाची घेतोय बॉल आता, पिकाची घेतोय तुझं बॉल.
बॉल टाकू नको खाली बघ, खाली टाकू नको म्हणा.
बॉल. ती मुद्दाम टाकायला बघा. हा कसा बघतोय. तुला पाहिजे का बॉल?
ते बघूनच आहे लगेच वाट.
हा हा, मी तुला देणार आहे.
त्याचा फेवरेट बॉल आहे तो तुझा.
हा देते मी तुला.
ते लगेच बघ होते.
नाही, आधी पण होता ना त्याच्याकडे तसा बॉल.
नाही, हा नाही होत, हा नाही भुगावत, तो दुसरा होतो. हम्म, मिळाला. आता तुझा असतो.
गेला ते सगळं ते लाळेनं ओला करून टाकते.
नाही, आता हिला घ्यायचंच नाही ना तो. चला चला, आता चहा वगैरे बनवते जरा, स्वयंपाकाचं बघू थोडं निवांत.
पिकूचू, पिकूचू इकडे बॉल, चल चल बॉल दे इकडे, दे इकडे चल,
हा, फ्रेश होते, चेंज करते. आणि असं होता आजचा आमचा नवरात्रीचा पहिला दिवस. सो उद्याचा अजून काय काय प्लॅन आहे तुम्हाला गोष्टी बघायला मिळतीलच तशा व्लॉगमध्ये.
दे हातात माझ्या, दे चल.
आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि मनू, सगळ्यांना बाय बाय कर आता. मनस्वी बाय कर ना तू सगळ्यांना. आम्हाला एक वेळ लागला की एकच आहे.
मनला किती बॉल आवडत आहे, लगेच दिलाय त्याला.
चल Bye bye.
तिनंच दिलाय.
<laughs>